नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
श्री क्रीडा मंडळाच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन, समाजसेवक लोटे बंधूंचा पुढाकार. रमजान महिन्यानिमित्त अंबरनाथ शहरातील श्री क्रीडा मंडळाच्या वतीने शहरातील पश्चिमेला भवानी चौक येथे भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात समाजातील विविध स्तरातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या इफ्तार पार्टीचे विशेष आकर्षण म्हणजे माजी नगरसेवक संदीप लोटे आणि समाजसेविका अनिता लोटे तसेच भगवान लोटे यांनी घेतलेला पुढाकार. त्यांनी या आयोजनासाठी सहकार्य करून धार्मिक आणि सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. या कार्यक्रमात मुस्लिम समाज बांधवासह इतर समाजातील नागरिकही सहभागी झाले, ज्यामुळे सामाजिक बंधुत्व अधिक रूढ झाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री क्रीडा मंडळाच्या पदाधिकाऱ्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी एकोप्याचा संदेश देत समाजात बंधुभाव वाढावा अशी इच्छा व्यक्त केली.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.